आधी राज की बात, मग उद्धवना हात, आता सोडणार शिंदेंचीही साथ. जयंत पाटलांना नवीन मोहरा गवसणार. लोकसभा निवडणुकीनंतर आता विधानसभेच्या निवडणुकीची रणधुमाळी सुरू झालेली पाहायला मिळत आहे. राष्ट्रवादी काँग्रेस sharad pawar पक्षाकडून स्वराज्य यात्रेचे आयोजन करण्यात आले आहे. कालच या यात्रेचा शुभारंभ करण्यात आला. यावेळी प्रदेशाध्यक्ष jayant patil यांची मुख्यमंत्री Eknath Shinde गटाचे नेते आणि जुन्नरचे माजी आमदार sharad sonwane यांनी भेट घेतली. jayant patil आणि sharad sonwane यांनी एकत्र जेवण केल्यामुळे राजकीय वर्तुळात चर्चांना चांगलेच उधाण आले आहे. शिवस्वराज्य यात्रेदरम्यान जुन्नरमधील जय हिंद महाविद्यालय येथे jayant patil जेवणासाठी थांबले होते. त्यावेळी या ठिकाणी अचानक sharad sonwane यांनी उपस्थिती लावली. यामुळे तालुक्यात चर्चांना चांगलेच उधाण आले आहे. मात्र याबाबत स्पष्टीकरण देताना sharad sonwane यांनी सांगितले की jayant patil आणि माझे मैत्रीपूर्ण संबंध आहेत. मागच्या 5 वर्षांच्या कालावधीमध्ये आम्ही एकत्र काम केले आहे. जागतिक आदिवासी दिन असल्याने या ठिकाणी आम्ही कार्यक्रमानिमित्त एकत्र आलो होतो. त्यांनी मला बोलावलं म्हणून मी जेवायला आलो होतो, असं म्हणत त्यांनी या भेटीमागे कोणताही राजकीय अर्थ काढू नये असं स्पष्ट केलं आहे. sharad sonwane हे महाराष्ट्र नवनिर्माण सेनेकडून जुन्नर मतदारसंघातून आमदार झाले होते. 2014च्या निवडणुकीत निवडून आलेले ते मनसेचे एकमेव आमदार होते. 2019च्या विधानसभा निवडणुकीपूर्वी त्यांनी पक्ष बदलून शिवसेनेत प्रवेश केला होता. मात्र त्यांना पराभवाचा धक्का बसला होता. शिवसेनेत फूट पडल्यानंतर त्यांनी शिंदेंची साथ दिली. मागच्या महिन्यात Ajit Pawar गटाचे आमदार अतुल बेनके यांनी sharad pawar यांची भेट घेतली होती. त्यामुळे sharad pawar यांच्या नेतृत्वातील राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये अनेक जण येण्यास इच्छुक असल्याचे बोलले जात आहे. काही दिवसांपूर्वी Ajit Pawar यांच्या नेतृत्वातील राष्ट्रवादीमध्ये गेलेले परभणीतील बडे नेते आणि माजी विधान परिषद आमदार बाबाजानी दुर्राणी यांची भेटही jayant patil यांनी घेतली होती. jayant patil सध्या पक्षात घर वापसी करणाऱ्यांसाठी दुवा ठरत असल्याने इथेही jayant patil आणि sharad sonwane यांची ही भेट महत्त्वाची मानली जात आहे. मात्र येणाऱ्या काळामध्ये sharad sonwane हे sharad pawar गटात प्रवेश करतात का हे पाहणेही महत्त्वाचे असणार आहे. अशाच ताज्या राजकीय घडामोडी पाहण्यासाठी आपल्या बातमी टीव्ही या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.